नमस्कार, मी Huma Sayyad, My T V Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरी तालुक्यातील सारशिव येथे शोले स्टाईल आंदोलन. सारशिव हे गाव विकास कामापासून वंचित असल्याने ऑल इंडिया पॅंथर सेना व राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीने पाण्याच्या टाकीवर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. सारशिव गावातील राजकारणीपायी सामान्य नागरिकांना त्रास होत असल्याचे मौजे सारशिव येथील विकास कामाला विरोध करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या चौघ्या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. आमच्या गावा गावाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास खाली उतरायची पवित्रा देखील घेतली आहे. बुलढाणा प्रतिनिधी गजानन राऊत.
अत्यंत हाल झालेले आहेत. नेहमी जा सीओ मॅडम हजर नाही, नेहमी जा पंचायत विभागामधले कर्मचारी हजर नाही. मग आमची व्यथा या मेहकर तालुक्यामधले अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतची व्यथा मांडायची कोणाकडं? ही व्यथा मांडता मांडता जी ग्रामपंचायतचे पाच वर्षे असतात हे सुद्धा निघून चालले, तरी देखील या जिल्हा परिषदल्या एकाही कर्मचाऱ्याने आमच्या तक्रारीची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही मोजे सारशिव येथे आज आम्ही चौघ जण धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. तरी आमची सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला अशी मागणी आहे, जे काही भ्रष्ट कर्मचारी असतील, पंचायत समितीमधले असतील, सीओ ऑफिसमधले असतील, जे कोणी हे चुकीचे काम करणाऱ्या पाठीशी घालत असतील त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमचे हे बेमुदत धरणे आंदोलन असेच चालू राहील. भविष्यात हे आंदोलन महाराष्ट्रभर गेलं आणि कुठलाही अनुपरिचित प्रकार घडल्यास याला सर्वस्वी जबाबदार हे पंचायत समितीमधले कर्मचारी व सीओ ऑफिसमधले शासकीय कर्मचारी व मुख्य करून सीओ मॅडम भाग्यश्री विस्पुते ह्या जबाबदार राहतील. ही प्रशासनानं विशेष नोंद घ्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.